हम्म, बस झालं या. हम्म.
येणार आता काय दुपारचे ते बरं गेलतो वस्तीला, काम होतं. आता येणार आता आता.
जनावरांची पण अवस्था बघा किती पाकलेली.
हम्म.
ते गेल्या वर्षाचा कडबा.
होय.
याला बी पीक नाही.
गेल्या वर्षी पण पीक नाही.
म्हणजे औंधा वैरणीची मग काय समस्या काय वैरणीची जनावरांच्या?
औंधा वैरणीच विकत घेतल्याशिवाय पर्याय नाही.
वैरणच नाही, विकत घेऊन सुद्धा मिळाली नाही.
विकत द्यायला सुद्धा कोणाकडे वैरणच नाही.
होय, कोण देणार आता?
आता जनावर विकायला विकायची पाळी आली.
हां, वाकुर्डे योजनेचं पाणी येईल म्हणून आम्ही आत्तापर्यंत वाट बघत बसलो. सहा महिने, दीड दोन वर्ष झाले, सहा महिन्याने येते, महिन्याने येते असं करत करत सगळ्या पेरण्या केल्या, वाळून गेलं तरीसुद्धा पाण्याची पत्ता नाही. कुठं सोडलं हेच काही माहीत नाही. इकडं सोडतो तिकडं सोडतो, पंधरा मिनटं चेक करायला लागलो, ते टेस्ट करतोय असं करतात आणि पुढं इतकरेपर्यंत नेत्यात आणि इकडं सोडल्यावर करतात आणि बंद करतात. पाणीच नाही. अद्याप बागायत क्षेत्र ऐतवडे बुद्रुकला असूनसुद्धा आम्हाला पे पिण्याच्या पाण्याची आता सोय अजिबात नाही. विहिरीसनी तर पाणी कमीच आहे आणि फुटभर शाळू आला आहे, ती बी आम्ही खरडून आता ढोरासनी घालवली. ढोरं जगायची का आम्ही जगणार?
हेच वाकुर्ड्याचं पाणी मागल्या दीड दोन महिन्या
हेच वा हेच वाकुर्ड्याचं पाणी जर मागल्या दीड ते दोन महिन्याच्या पाठीमागे जर आलं असतं तर आमचं एक नंबरचं काम झालं असतं. आणि आता आम्ही कर्जात आहे, काय करावं हेच काय कळणं झालं.
बरं, ह्याबद्दल तुमचे काय
हं.
अं, याच्याबद्दल काय तुमच्या कृषी विभागाच्या लोकांनी अधिकाऱ्यांनी येऊन इथं जागेवर तुमच्या काय पिकांचा पंचनामा वगैरे काय केलाय काय?
काहीसुद्धा केलेलं नाही.
बरं,
कुठं आले तरी कुठं तरी एका ठिकाणी बसते ती, कुणाला तरी विचारतात, तिकडेच जाते. तिकडं काय वाळल्याला बघायला आलेलं नाही, रानात कुठले आलेलं नाहीत.
कृषी विभागाच्या माध्यमातून तुम्हाला काही शाळवाचं पि- बियाणं वगैरे मिळालं किंवा इतर कुठल्या काही सुविधा?
बियाणं बियाणं काही मिळालेलं नाही. मिळालं असलं तरीसुद्धा पंचायतीत काय चवडीत कोण असेल त्यांचे ते तोंड बघून देते ती. आम्ही गेलो की तिथं संपले म्हणून सांगतात, परत आल्यावर देतो म्हणतात, तोपर्यंत पेरणी संपत्या, मग आमचं आम्ही पेरून टाकतो.
ते कुठून बिया आणता तुम्ही मग बियाणं ते?
आम्ही आमचं घरचं ठेवलेलं असतंय ना, कुणाचं तरी अडीचशे तीनशे रुपये पहिलीनं घेऊन पेरायचं. ती बी डबल पेरणी केली, कुणाचं उगवतंय कुणाचं नाही, बी बाद असतंय, पैसे उकळत्यात. आणि परत आम्ही रानात पेरलं की पाऊस नाही, त्यामुळे सगळं वाळून गेलं, परत डबल पेरणी आम्ही केली, तरीसुद्धा आमचं फूट दीड फूटच शाळू आलेला आहे.
तर म्हणजे कृषी विभागामधून तुम्हाला कुठलाही फायदा होत नाही,
काहीसुद्धा फायदा मिळालेला नाही. पंचायत समितीचं बी आलं आहे सोयाबीनचं म्हणतात, आम्ही गेलो तिथं तर संपलं, मग मोठा आहे, दोन ब्याचा आहे, तीन ब्याचा आहे, जास्त दिवस लागतात, हां कारणं सांगतात.
वेगवेगळी कारणं सांगतात.
ती पण हिथं नाही, आष्ट्याला आहे, आणायला पाहिजे, मागवायला पाहिजे असं करतात. आम्ही दोन तीन वेळा जाऊन आलो तरी आम्हाला काही बियाचं मिळालेलं नाही. पाऊस पडलेला नाही. आणि मी अरे जनावरांनी पेरायसाठी सोयाबीन पेरलं, सोयाबीनचं पीक आलेलं नाही, पाऊस पडल्या नसल्यामुळं अजिबात पीक आलेलं नाही. परत थोडासा पाऊस पडला म्हणून आम्ही शाळू पेरला, शाळूसुद्धा आता वाळून निघालेला आहे. वाकुर्डे इंजिनिअरिंग कंपनी आता सात आठ वर्ष झालं, आज येतं आहे उद्या येतं आहे, परवा सोडतो थेरवा सोडतो करून पाणी ते पण आलेलं नाही. आम्ही आता जनावरांनी घालायचं काय आणि खायचं काय, तो प्रश्न आमचा मोठा आहे. काय?
आयतोडेहून अण्णा पाटील बोलतोय, अण्णा बापगुंडा पाटील.
हो, बोला.
कारण दहा वर्ष झालं तुम्ही पाणी देतो म्हणलं आहे, अजिबात पाणी मिळालं नाही. प्यायला सकट आम्हाला पाणी मिळेना झाले. काय करायला पाहिजे आम्ही?
शा शाळू वाळायला लागला आमचा.
मग काय तुमची काय मागणी काय आहे?
पाणी पाहिजे.
पाणी पाहिजे. कोण कृषीवाले आता हे तुमच्या पिकाचं हे असं वाळलेलं नुकसान झालंय, ह्याच्यावर कृषी विभागाचे कोण लोक येऊन गेलेत का?
कोणी आलेलं नाही.
मग कधी काय कृषी ऑफिस तर आहे का तुमच्या गावात?
नाही,
नाही. मग इकडं क- कृषीचे कोण लोक येत नाहीत.
येत नाहीत.
मग हे कृषीचा विभाग काय नावालाच आहे काय मग?
ते काय कळेना झालंय.
तुमची आणि काय समस्या आहे तुमची?
पाणी आम्हाला पाहिजे प्यायला किंवा शेतीला.
शेतीला पाणी नाही.
नाही.
बरं. आता काय तुमच्या शेतात काय होतं तुमच्या शाळू किती होता?
शाळू एकरभर.
त्याला काय त्याचं उत्पन्न काय मिळालं का काय?
का आज खोडायला आले, आज पुढचं होऊन दे.
एकरमध्ये
किती किती क्षेत्रात?
होय, एक एकर.
एक एकरात? एक एकरामध्ये एक पोतच.
होय
होणार नाही ते, पण होईल म्हणते.
खोडाय चालू आहे, म्हणजे अजून निश्चित नाही की किती होणार ते.
खोडायचं चालू आहे. हां,
होय
मग आज तुमच्या या परिसरामध्ये वाकुर्डे बुद्रुक योजनेचं पाणी आ, येणार आहे किंवा आलंय म्हणतात, मग ते काय तुमच्या बांधापर्यंत आलंय का?
होय. आले पण पुरे पाणी आलेलं नाही.
आलेलं नाही म्हणा, नाहीच आलेलं.
आलेलं नाही.
अपूर्ण केले.
नुसता टेस्ट करायला आले तर म्हणून ते पाणी दाखवले आम्हाला.
हं.
अजिबात वड्याला किंवा शेतीला पाणी अजिबात दिलेलं नाही. आणि पुढल्या महिन्यात सोडणार आहे तो, त्याच्या पुढे
मग काय करावं?
ढगेवाडीच्या तलावामध्ये परवा काहीतरी पाणी पूजन झालं,
सोडतो. हां, अठ्ठावीस तास अठ्ठावीस
होय.
मग
तास तिथे ढगेवाडी तलावात पाणी सोडलेलं आहे.
आयतोच्या हद्दीत पाणी नाही अजिबात. मग काय करावं आम्ही?
शेती तर वाळून निघाल्या पाक, अजिबात काही नाही.
शेती वाळले पाक.
सरकारकडून तुम्हाला काय मागणी आहे
पाणी फक्त पाहिजे.
शेताला आणि प्यायला?
होय
हां, प्यायला शेताला पाणी पाहिजे. आम्ही कृषी विभागाचे काय मदत मिळेल ते आम्हाला बी बियाणं दिलं पाहिजे.
होय.
कर्ज काढून आम्ही बी बियाणं घालणार.
बियाणे
डबल दुबारने पेरणी केली, आमचं सगळं कर्जात अंगात अंगावर सगळं कर्जच आहे.
कर्जच बसले अंगावर.